दरमहा धान्य वितरण प्रसंगी ग्राहकांकडून तक्रारी वाढू लागल्यानं जिल्ह्यातील सर्वच रेशन दुकानांची झाडाझडती घेण्यात येणार आहे.
सोलापूर जिल्ह्यात जवळपास एक हजार पाचशे छप्पन्न रास्तभाव धान्य दुकाने असून यातील अनेक दुकानदारांच्या दरमहा धान्य वितरण प्रसंगी ग्राहकांकडून लेखी तोंडी तक्रारी वाढू लागल्यानं आता जिल्ह्यातील प्रत्येक रेशन दुकानाला भेट देऊन रेशन दुकानांची धान्य वाटप प्रक्रिया, स्टॉक रजिस्टर, पॉस मशीन आदींची झाडाझडती घेऊन स्थानिक गावकऱ्यांशीही संवाद साधणार असल्याची माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी दिली. दुकानदारांनी धान्याचा कोटा लवकर घेतला तरी महिन्याच्या अखेरीस ग्राहकांना धान्य वाटप केलं जातं. काही ग्राहकांना याचा कोटा वाटप झाल्याचंही कळत नाही. विशेषतः वाड्या वस्त्यांवर असलेल्या ग्राहकांना याचा जास्त त्रास होतो. पॉस मशीन सर्व्हर प्रॉब्लेम असल्याचं कारण काही दुकानदार सांगतात आणि ऑफलाईन धान्य वाटपाची परवानगी मागतात. त्यामुळं ही तपासणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर तहसील कार्यालयांकडील मालाच्या सर्व गोडाऊनची तपासणी केली जाणार आहे. धान्य वितरणात काही काळंबेरं आढळून आल्यास अशा दुकानदारांवर कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी दिली.